भांडे घासले, सगळं झालं, तरी ते शेजारची काकू आज आलीच नाही. शेजारची काकू मला म्हणे मी तुला येते म्हणजे झोपायला सोबती, आणि अजून पत्ता नाही. काय झालं काय माहिती. तिची लेक येणार होती, आली का काय काय माहिती. आणि मानावर चांगलं सांगून गेला तिला का आजच्या दिवस बकुळाला सोबत ये म्हणजे झोपायला, पण कायच म्हातारीच कोणतरी आला असं, तिची लेक येणार होती त्याच्यामुळेच नाही आली काय पण ती. म्हातारी म्हणलीच होती आज मी लेक येणार आहे म्हणे बाई, मला काही जमणार नाही. मला वाटलं येईल म्हातारी. तर काम आवरून घेते, आली तर ठीक आहे, नाही आली तर राहते झोपून. बघू आता काय करते. तशी म्हातारी चांगली बोलून चालून लय भारी, स्वभाव पण चांगला आहे तिचा. मी म्हणलं येईन मला सोबती, अजून काही पत्ता नाही. फोन लावून पाहू काय म्हणून. मी म्हणा बाई मावशी मला सोबती कोण नाही, मला तिथं बी वाटत.
वहिनी,
कोण
मी ना
कोण आलं बाई आता आलं बाई, मावशी आली काय कोण? आले आले मावशी, जरा बरं झालं बाई. ती म्हणलीच होती मी येते माझ्या सोबती. मावशी आहे का?
वहिनी.
वहिनी काय भाऊजी?
अरे बाप. ऐक, ऐक, ऐक.
हा
बापरे,
काय झालं, तुम्ही पडले काय कुठं?
नाही लय लय कच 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 करू.
म्हणजे
दोन चार दिवसात आहे ना नुसतं अंग असं सन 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 करू राहिलं.
काय ना
बायको घरी नाही मी.
मग त्यांना अंग कच कच करू
हा, ती असली का लय चोळून देते.
काय चोळून देते?
मला रोज चोळायची सवय ना हो वहिनी, काय सांगा तुम्हाला.
रोज चोळायचं सवय तुम्हाला?
हा, आता बायकोच घरी नाही, कोण चोळी. मला आठवण आली का बकळ वहिनीकडे जावं लागत.
अहो मी चोळला असतं बरं भाऊजी, तुम्ही तर आजारी दिसू राहील मला.
अहो लयच अंग असं सन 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 करू राहिलं.
मी काय म्हणते, मी चोळला असतं पण माझ्याकडे ना ती शेजारची काकू येणार आहे झोपायला सोबती, मानावर घर नाही ना आज, मग ते मला झोपायला सोबती येणार.
कशाला?
मी जर तुमचं
अहो मग तर नवरा घर नाही, मग आपल्याला डिस्टर्बच नाही.
मी काय सांगते, ती काकू येणार आहे, मानावर सांगेल.
अहो तिला सांगा ना का ज्यांना भाऊजी आहे तू म्हणा का
काय हो येडे झाले काय ती? काय म्हणून ती म्हातारी किती बेकार आहे, सारे गावात दौंडी पेटीन माई.
मग तुम्ही सांगा ना त्यांचं चोळून द्यायचंय, तुम्ही नंतर या.
नाही का बाई, आज नाही उद्या उद्या या, उद्या चोळून देईन मी.
नाही ना असणार करू.
हा बा भाऊजी ते
अबा तुम्ही ये रे कपडे भारी घालेल पहा तुम्ही, मग चोळायला भारी आहे ना तुम्हाला.
म्हणजे
साडी असल्या थोडं जरा अवघड जाईल चोळायला.
पटकन चोळून देईन जा सांग निघून. ती म्हातारी यायच्या निघून जा बरं का. नाही ती म्हातारे ती म्हातारी अशी ना तर साऱ्या गावाच्या खबरा राहते.
तिला फोन करून सांगा तुम्ही.
पाणी आणा मला प्यायला.
आज दिसतं मला येत.
अहो लय चांग सणसण करू राहिलो.
हा तुम्ही घरीच राहायचं ना भाऊजी, मग काय रेस तरी घरी हिंडायचं.
बरं जाऊ दे, द्या चोळून मग काय.
तेल आणते मी वाटीत.
तेल आणा, काय आणा ते आणा, पण द्या चोळून.
याचं काय आताच उठलं काय माहिती. ते काकू जर आले ना तिला बेकार आहे, ती काय म्हणून ही याचं चोळून देते त्याचं चोळून देते. रिकाम्या काम आहे बाई.
चला.
एकदा चोळून दिला की गेला पाहिजे पटकन. नाही नवऱ्यानं जर ती म्हातारी जर पाहिलं ना लय अवघड. पडा भाऊजी. हो तुम्ही कपडे का काढून राहिले?
अहो मग तसं चोळा मजा नाही येत ना, कपडे जर नाही काढले तर.
म्हणजे म्हणजे तुमचं नेमकं काय दुखत?
कपडे काढून चोळा मग.
कधी केली होती का तुम्ही?
अहो बायकोच्याच हातानं केली, पण मग तुमच्या हातानं लयच भारी वाटू राहिलं.
कपडे घाला पाहिजे तुम्ही, लई चित्रांनी दिसू राहिले गणपती नाही.
बा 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 बा. हा वहिनी, तुमच्या हातात लयच भारी वाटवलं.
हा
वा वा वा.
मी पहिले ना करायची मशाज, माझ्या नवऱ्याचं पण करायची.
अहो बायकोच्या हातात नाही माझ्या. तुम्ही किती पैसे घेता चोळून द्यायचं हे असं मासाचे?
हा कायचे पैसे? काय तुम्ही आमच्या घरच्या सारखेच आहे, तुमच्याकडून काय पैसे घ्यायचे?
अहो नाही, तुम्ही पैसे घ्या जाऊ, लय भारी वाटू राहिलं बा.
नाही हो भाऊजी, पैसे घेऊन कुठं जायचं मला? मी इथंच आहे, तुम्ही इथंच आहे.
हा लयच भारी. तुम नवरा कुठं जायले?
गावाला जायले ते त्यांच्या बहिणी साखरपुडा आहे ना, पोरीचा, बहिणीच्या पोरीचा, तेच जायचे.
हा का? हम्म.
ओ भाऊजी तुम्ही नीट बसा ना असे.
हा. अहो असं घ्या ना जवळ जरशी.
नाही नाही तुम्ही असं मी चोळते बरोबर. का बरं वाटतं ना?
लय भारी वाटलं.
कसं वाटतं आता? नीट बसा भाऊजी तुम्ही.
अहो बायकोला काय करता, लयच भारी वाटवलं.
इथं
लय लय पूर्ण अंग गरम झालं माझं लय.
तुमचं गरम झालं पण इथं मला गरम व्हायला लागलं, त्याचं काय करायचं?
तुमचं व्हायला लागलं कशाला?
काय झालं भाऊजी?
अहो तुम्ही काय करू राहिले वहिनी?
हो म्हणजे काही नाही, मालिश.
अहो,
मला मालिश करता येते ना, मी पहिले करायची.
मला मला जरा थोडं अलगच वाटलं म्हणून म्हणलं काय
नाही नाही काही नाही बस.
करू राहिली वहिनी, काय करू राहिले असं?
हा अहो माझ्या नवऱ्याची मालिश करते मी अशीच.
अहो पण मी नवरा नाही तुमचा.
खाली झोपा भाऊजी तुम्ही.
बस का?
अहो नाही ना,
कसं वाटतं भाऊजी?
लय भारी वाटतं.
पालतं पडा पालतं. आता पाठीची मालिश करून देते. चोळून पण दे ना.
काय करेल तुम्ही?
चोळत होती. मस्त नाही वाटलं का तुम्हाला?
ऐका ना,
काय
लय भारी वाटलं.
कसं वाटलं खरं सांगा.
लय.
आणि मला अशीच मालिश येते, मी अशीच मालिश करते.
हा ना, खरं.
मनावर अशीच करते. त्यांना तर लय आवडते अशी मालिश.
हो का?
अंगावर बसूनच मालिश येते मला.
हा ना,
मग पुरं दाबून नाही का?
माझ्या बायकोला नाही जमत हो असं.
नाही
पण होईन तो असं अलगच फिलिंग वाटत ना.
फिलिंग ना वाटते ना.
हं? मग या ना जरा.
हम्म.
या ना.
अजून चोळायचे ना
नाही नाही, मी चोळत तुम्हाला.
म्हणजे
या हो.
ती म्हातारी झोपायला येणार होती.
अहो त्याला सांगा ना तुम्ही.
आता नाही येत ती. ती म्हातारी काय आली ना आता?
हं.
आता आहे ना तुम्ही.
अहो तुम्ही एवढं भारी चोळला, आता मी चोळतो ना तुम्हाला.
हा ना, म्हणजे तुम्हाला पण येतं काय?
पहा ना माझ्या हाताने कशी मालिश करतो तुमची.
अहो पण तुम्हाला जर एवढं भारी येतं तर मग माझ्याकडे आलेच कशाला?
अहो दुसऱ्याच्या हाताने मजा येते, आता बायकोच्या हातानं रोज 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 कदर आला होता.
मग रोज यायचं ना रोज.
आज तर लयच फ्रेश झालो मी
तुम्ही रोज येत जा ना, म्हणजे मी तुम्हाला रोज चोळेल.
आणि डबल फ्रेश झालो मी चोळून बिना. आता तुम्हाला चोळू.
हा
हं? तुम्ही मला चोळायचं, मी तुम्हाला चोळून द्या.
बरं आता नाही का कपडे घाला तुम्ही.
नाही ना, ऐका ना.
नाही ना, उठा कपडे घाला, अजून उद्या यायला आलं असतं.
येईन काय ती म्हातारी?
हा ते सांगेल मॅडम तिकीट घरी.
कुठे बाय?
आवरा लवकर.
तुम्ही काय आजच बोललेले होते म्हातारीला?
लागलं तर उद्या परत या. उद्या मग निवांत राहील म्हातारीला मी सांगून देईन तू येऊ नको म्हणून. मग आपण दोघंच राहू.
मग तर मग रात्रभर येऊ का?
मग मस्त कपडे काढून चोळून देईन मी तुम्हाला.
रात्रभर?
हा बरं जा मग आता.
अहो ऐका ना, अजून घंटा.
काय नाही हो आता नाही नाही हो भाऊजी आता नाही. ते म्हातारीच्या बा दार वाजू राहिलं मग. मग तुम्ही निघा आता पटकन, कुत्रे भुकू राहिले.
ऐका ना, थोडं दहा पंधरा.
कोण?
नको सांगू नका हो.
अहो भाऊजी इकडे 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 म्हातारी आली असं तुम्ही इकडे मी पाहते एकदा कोणी. बाई वैताग झाला बाई म्हातारी सासन बाई. आले आले. पोरं बी लय कुचित गोड्याची, पोरानं दार वाजला असं त्यांना पाहिलं असं. भाऊजी हो भाऊजी इकडे या लवकर.
हं.
अहो पोरं सोरे दार वाजू राहिले, तुम्ही जा.
लवकर लवकर कोणी येईन बरं का?
हा, या उद्या. हा, ती म्हातारी येते का बा? गपचूप जा बरं का.
हम्म.
या मग उद्या.
हा.
आणि तेल घेऊन या घरून.
चल.
गेलं बाई, एकदाचा जीव सुटला. मला लय कसं तरी व्हायला लागलं ते ते घरी नाही. तेवढे जर म्हातारी आली असते ना, कामच होतं मग. हा. हा. उद्या निवांत बोलून घेईल त्याला.